आदरणीय रणजितसिंह दादा नाईक निंबाळकर, आपले लाडके नेते आदरणीय राजाभाऊ, संस्थेचे सचिव मोहनांना, खानविलकर दाजी, पाटील दाजी, केशव बापू, रमेश अण्णा, रेणके आप्पा, प्रणित गांधी, वाघमोडे साहेब, कापसे साहेब, सर्व या ठिकाणी आलेले पुरस्कार घेण्यासाठी आलेले आदरणीय व्यक्ती, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले या गावातील या भागातील बंधू भगिनींनो, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, आज आपल्या भागातर्फे आपले नेते आदरणीय राजाभाऊ राऊत यांचा सत्कार या ठिकाणी आपण ठेवलेला होता. वास्तविक पाहता खासदार साहेब आम्हाला इतका निधी आला की या वीस पंचवीस वर्षात एवढा निधी आला नाही, एवढा निधी या ठिकाणी राजभाऊने आणला. आमच्या माणसांना एवढं काम करत असताना आपल्या माणसाचं आपण कौतुक केलं पाहिजे, त्यांना सदैव साथ दिली पाहिजे, त्यांना नेहमी उत्साही ठेवलं पाहिजे. त्यासाठी आपण या ठिकाणी हा सत्कार ठेवला. कारण प्रत्येक गावामध्ये तीर्थक्षेत्राचा निधी असेल किंवा रस्त्याचा निधी असेल, प्रत्येक एकही गाव असं नाही की त्या गावामध्ये एक कोटी रुपये दिले असा एकही गाव नाही. हा निधी देत असताना त्या गावचा सरपंच कुठल्या गावचा आहे, त्या गावची पार्टी कुठल्या गावची आहे हा विचार न करता राजभवन हे गाव, हा तालुका, हा भाग माझ्या मतदारसंघातला आहे, माझी माणसं आहेत, हा दृष्टिकोन समोर ठेवून या भागामध्ये आजपर्यंत काम केलं, निधी दिला. दोन हजार कोट निधी आज राजाभाऊनी आपल्यासाठी दिला. वास्तविक पाहता खासदार साहेब इथले आपली नगरपंचायत नसताना सुद्धा पाच कोटी दिले, अजून दहा कोटी देणार आहेत. म्हणजे राजाभाऊकर कुठल्या पक्षाचा पार्टीचा असं कधी त्यांनी बघितलं नाही, बघणार नाही. त्याच्यामुळं या भागासाठी राजाभाऊ जेवढं काय करतील तेवढं निश्चितपणानं कमी आहे. आणि या ठिकाणी आदर्श प्रशासकीय अधिकारी आदरणीय यादव साहेब हे मंत्रालयात असून निश्चितपणानं ग्रामीण भागामध्ये त्यांचा जन्म झाला असल्यामुळं सर्वसामान्याला आजपर्यंत त्यांनी सहकार्य केलं आणि कुठल्याही गोष्टीची अडचण आली तर नेहमी आजपर्यंत या गावात तळागाळातील जी काही लोक आहेत त्यांना कसल्या अडचणीत असेल त्यांनाही त्यांनी आजपर्यंत सहकार्य केलं. आमचे वैद्यकीय अधिकारी रमेश केदार साहेब, कारण तालुक्यामध्ये काम करत असताना वैरागचे असताना, सध्या उपळ्यामध्ये असताना त्यांचा आदर्श या तालुक्यामध्ये प्रत्येक डॉक्टरने घेईल असं आदर्श काम आमच्या रमेश डॉक्टरांनी केलं. प्रत्येक कामामध्ये आपण अधिकारी आहे, आपण डॉक्टर आहे, आपल्यावर प्रत्येकाचं जीवन आहे असं समजून प्रत्येकाला रात्री निम्म्या रात्रीची सेवा सेवा त्यांनी केली, त्याच्यामुळे त्यांचाही या ठिकाणी आपण सत्कार ठेवलेला आहे. आमचे प्रतिष्ठित व्यापारी शेतकरी रणजित करंडे यांनी विविध प्रकारच्या शेता शेतामध्ये विविध प्रकारची फळं जोपासली आणि त्या फळाला भरपूर प्रमाणात चांगल्या प्रमाणात भाव येऊन या भागामध्ये शेती कशी करावी ह्याच्यासाठी त्यांनी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शेतात जाऊन प्रत्येकाला सहकार्य करून प्रत्येकाला चर्चा करून या भागातला शेतकरी कसा शेतामध्ये जास्त पिकवाल असा दृष्टिकोन ठेवून ठेवून त्यांनी आजपर्यंत काम केलं. आमचे आदर्श उद्योजक प्रकाश कासार यांचा नेहमीच सगळ्यांनी आदर्श घ्यावा असा त्यांनी प्रतिष्ठित व्यापारी आहेत. कारण एखाद्याच्या कोणाच्या लग्नाला जर अडचण आली तर त्या प्रत्येक माणसाला प्रत्येक ठिकाणी पैसे न मागता जर एखादी गरीब मुलगी असेल, मुलगा असेल, लग्नाला आले असेल आणि जर त्याच्या आई वडिलाकडे पैसे नसतील तर त्या पैशाची कधी त्यांनी मागणी केली नाही. तुम्ही आम्हाला पैसे आत्ताच देऊ नका, तुम्हाला नातू झाल्यावर आम्हाला पैसे द्या, अशी बरीच उदाहरणं प्रकाश कासारनी सुद्धा केली. त्यामुळे भाऊ आपण त्यांचाही एक व्यापारी म्हणून केला. आदर्श शिक्षक कामगिरी आपले हा बाप काकडे महाराज, ते डॉक्टर बी आहेत, हब बी आहेत आणि गुरुजी बी आहेत आणि तिन्ही कामात त्यांचा आदर्श म्हणून निश्चितपणाने या भागामध्ये काम आहे आणि त्यांचा आदर्श सर्व शिक्षक समोर ठेवून आदर्शप्रमाणे काम करतात. आणि भाऊ आदर्श माता पिता आपले तबेल्याचे एस पी झाले. कांबळे साहेबांनी आज ते त्यांच्या मुलाला एस पी घडवण्यासाठी, कारण प्रत्येकाला शिक्षणामध्ये कसा खर्च येतो, खर्च करत असताना आज राजस्थानमध्ये ते एस पी आहेत, पण मुलगा घडवत असताना आई वडिलाला किती कष्ट करावं लागतं, किती पैसा गोळा करावा लागतो, मोठ्या मोठ्या पैसे जे आहेत त्यांनी अधिकारी केलं तर त्याचं काय वाटत नाही, परंतु सर्वसामान्यातल्या सामान्य माणसाच्या घरी जर अधिकारी झाला तर अशा माणसाचं आपण कौतुक करायला पाहिजे. त्यासाठी हे आपण या ठिकाणी कौतुक केलंय. आणि कृषी कन्या बचत गट सुर्डी यांनी या तालुक्यामध्ये आदर्श बचत गट आजपर्यंत चालवला, त्यांचाही या ठिकाणी सत्कार केला. आणि धन निरंकारी मंडळ वैराग यांनी या ठिकाणी या गावामध्ये प्रत्येक काम करत असताना चांगल्या पद्धतीचं काम केलं, म्हणून त्यांनी या ठिकाणी आज सत्कार ठेवला. वास्तविक पाहता हा सत्कार ठेवत असताना सर्व या भागातील गावातील जी काय काम करते, जे काय प्रतिष्ठित व्यापारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांना चालना मिळण्यासाठी त्यांचंही कौतुक आपल्या भागापासून करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. कारण भाऊचं आपण नेहमीच कौतुक करतो, परंतु राजभाऊचं कौतुक ह्या वेळेस राजभाऊ आम्ही मुद्दाम केलं, कारण आजपर्यंत काम करत असताना या गावामध्ये, या भागामध्ये तुम्ही कुठल्या कोण कुठल्या पक्षाचा आहे, कोण गटाचा आहे हे न पाहता आजपर्यंत आपण काम केलेलं आहे. आता खासदार साहेब अशी परिस्थिती झाली की आम्ही कुठल्या पार्टीत आहे हीच आम्हाला कळणार, इतके वेळ विरोधक आमच्या पशी आलेले, त्यामुळे मग रेणके आपण तुमच्या मागे आहेत, रमेश अण्णा पलीकडे आहेत, सगळी कंपनी. आणि हे घेत असताना कापसे की ज्यांनी ज्यांनी या राजकारणामध्ये मागचा मागे ज्यांनी त्रास दिला ही त्रास त्रासाची भूमिका मनात न ठेवता प्रत्येकाला आपला माणूस आहे आणि प्रत्येकाला सहकार्य करायची भावना राजभाऊने आजपर्यंत ठेवलेली आहे, याच्या पुढे ठेवलेलं आहे. एवढा एवढा निधी राजभाऊने आणला की जेवढं राजभाऊचं आम्हाला कौतुक करता येईल तेवढं निश्चितपणानं कमी आहे. आणि आम्ही या वैराग भागातील सर्व मतदार, सर्वसामान्य माणूस एवढा भाग्यवान आहे की राजभाऊ सारखा नेता आम्हाला मिळाला की कुठल्या गावात किती निधी द्यायचा आणि कुठल्या गावात काय करायचं त्याचा अगोदरच आढावा करून एकही गाव असं नाही की त्या गावात एक कोटी रुपये दिले नाहीत, असं एकही गाव नाही. प्रत्येक गावामध्ये एक एक कोटीच्या पुढे निधी दिला आणि या ठिकाणी आपण सगळेजण आलात त्याबद्दल खासदार साहेबाचं, आमदार साहेबाचं, आमच्या मुख्य कार्यकारी अधिकारी शिव मॅडमचं, सगळ्यांचं आभार मानून सर्व नेते मंडळीचं आणि सर्व कार्यकर्त्यांचं आणि सर्व पुरस्काराचं आभार मानून माझे मी दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय.